मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती आहे, बीड जिल्ह्यामध्ये गेल्या 3 महिन्यापासून जे काही घडामोडी चालू आहेत आणि सरपंच संतोष अण्णा देशमुख या हत्याकांडापासून बीड जिल्ह्यामधील राजकीय सुद्धा वातावरण ढवळून गेलं आणि एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप सुरू झाले आणि एकमेकांचे जुने व्हिडिओ असतील, कॉल रेकॉर्डिंग असतील, ते सुद्धा समोर यायला सुरू झाल्या. यामध्येच संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अडचणीमध्ये खूप मोठी वाढ झालेली आपण पाहतोय आणि त्याच विषयावर मनोजदादा जरांगे पाटील यांनी खुलासा केलेला आहे आणि त्या खुलासावरून काय गंभीरता आहे या प्रकरणाची हे दिसून येते. जरांगे पाटलांनी येणाऱ्या भविष्य काळामध्ये परिणाम काय होणार आणि सध्या काय चालू आहे आणि त्यांच्या स्वतःच्या अडचणीमध्ये वाढ नेमकी कशी झाली आहे आणि त्याचा परिणाम नेमका काय होणार, हे सर्व काही खुलासा जरांगे पाटलांनी आज केलेला आहे. आज जरांगे पाटलांनी संपूर्ण काही बीड जिल्ह्यावरील, बीड जिल्ह्यातील संपूर्ण घडामोडींवर आणि गेलेल्या आठवड्यापासून जसं की बरेचसे काही घडामोडी होत गेल्या आणि सतीश भोसले उर्फ खोक्या असेल, खिंडकर असतील, संदीप भैया क्षीरसागर यांचे ऑडिओ रेकॉर्डिंग असेल, प्रकाशदादा सोळंके यांच्या कार्यकर्त्यांचा मारहाणीचा व्हिडिओ असेल, संपूर्ण कार्यकर्त्यांचे मारहाणीचे व्हिडिओ असतील, प्रत्येक बीड जिल्ह्यामध्ये संपूर्णच आका आहेत आणि संपूर्णच बोका आहेत, संपूर्ण सोका आहेत असं त्यांच्या भाषेमध्ये त्यांनी वक्तव्य करताना त्याचे दुष्परिणाम आज व्यक्त केलेले आहेत. आणि जरांगे पाटलांनी स्पष्ट भूमिका आज मांडलेली आहे आणि स्वतःची अडचण दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि संपूर्ण मराठा बांधवांना एक आव्हान सुद्धा केलेलं आहे. तेच आपण आता पाहणार आहोत. नेमकं जरांगे पाटील काय म्हटले. जरांगे पाटलांनी स्पष्ट खुलासा केला बीड जिल्ह्यावरती की प्रामाणिकपणे सामाजिक कार्य करत असताना संतोष अण्णा देशमुख असतील, सोमनाथ सूर्यवंशी असेल, अन्य काही अशा प्रामाणिक व्यक्तींच्या विरुद्ध, अन्यायाविरुद्ध आणि सोमनाथ सूर्यवंशी असेल, संतोष अण्णा देशमुख असतील, यांच्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा होईपर्यंत आम्ही लढा देणार आहोत आणि आमचं समाजकार्य आम्ही सोडणार नाहीत. आमचा जो ध्येय आहे, आमचं जे उद्दिष्ट आहे ते आम्ही सोडणार नाहीत आणि आमचं कार्य आम्ही सोडणार नाही. त्याच्या बाजूला आम्हाला कितीही रस्ता सोडण्याचं, भरकटण्याचे कितीही षडयंत्र केले तरी आम्ही आमचं ध्येय सोडणार नाहीत, अशी भूमिका मांडली. आणि बीड जिल्ह्यावरती खुलासा करत असताना त्यांनी सांगितलं की एकमेकांचे उकंडे उकरायची सवय आता संपूर्ण नेत्यांना लागलेली आहे आणि यामध्ये प्रामाणिक आणि स्वच्छ समाजासाठी धडपड करणारा एकही नेता नाही. सगळ्यांचेच काळे बाजार आहेत, सगळ्यांच्याच चेहऱ्यामागे राक्षसी वृत्ती आहे, पडद्यामागे काळोखा आहे, प्रत्येकाचेच आका आहेत, प्रत्येकानेच गुंड सांभाळलेले आहेत आणि प्रत्येकाचे काही ना काहीतरी काळे बाजार आहेत, गुन्हेगार आहेत. जरी कुणी आला त्याला दोन शब्द प्रेमाने बोलायचं, नाही आला तर तू तुझं तुझं काम बघ. या उद्दिष्टाने जरांगे पाटलांनी आज स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की मी उठून रोज उठून जर प्रत्येक प्रकरणावरती स्टेटमेंट देत राहिलो, पत्रकार बांधव जर मला आले आणि प्रत्येक छोट्या मोठ्या मारहाणीवरती जरी मला प्रश्न विचारत राहिले तर मी रोज उठून मी हेच काम करायचं का? आमचा आरक्षणाचा मुद्दा कुठं जाईल? आमचा आरक्षणाचा मेन मुद्दा आहे, आम्हाला आमच्या लेकरबाळांचं कल्याण करायचं आहे. आम्ही आरक्षण सोडून रोज उठून हेच धंदे करायचे का? ह्यांना रोजच उठून टिंब टिंब उठतो, आम्ही तोच जिरवत बसायचं का? असं बरंचसं काही स्टेटमेंट जरांगे पाटलांनी आज दिलेलं आहे आणि ते आपण पाहिले. तर जरांगे पाटलांच्या या वक्तव्यावरती मराठा बांधवांचा खूप सपोर्ट आपल्याला पाहायला मिळतोय आणि करोडोनिशी मराठा बांधव जरांगे पाटलांच्या पाठीशी त्यांच्यासोबत उभा आहे. जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतलेली आहे आरक्षण, तो आरक्षणाचा मुद्दा कुठेतरी थोडा बाजूला गेलेला आपण पाहतोय आणि यामध्ये राजकीय खेळी डावपेच चालू आहेत हे सुद्धा आपल्याला दिसून येते आणि जरांगे पाटलांनी ही खंत देखील व्यक्त केलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये ज्या काही घडामोडी चालू आहेत यामध्ये प्रामाणिकपणे लढणारा एकही व्यक्ती नाही. यामध्ये प्रत्येकाचे काळे बाजार एकमेकांचे उकरायला सुरू केलेले आहेत. यामध्ये यांना समाजाचं, शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं काहीही घेणं देणं राहिलेलं नाही. यांना स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. यामध्ये संपूर्णच आका आहेत, संपूर्ण संपूर्ण नेत्यांनी गुंड पाळलेले आहेत, असा गंभीर खुलासा वक्तव्य जरांगे पाटलांनी आज केलेलं आहे. मी आणि माझ्या मराठा बांधवांना आवाहन करतो की आपला जो सामाजिक कार्य आहे किंवा आरक्षण असेल, जे प्रामाणिक व्यक्ती आहे आणि त्याच्यावरती अन्याय झालेला आहे, जसं सोमनाथ सूर्यवंशी असेल, संतोष अण्णा देशमुख असतील, यांच्या या निर्घृण हत्याकांडामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, सह आरोपी करून त्यांना कठोर शिक्षा देईपर्यंत मी मागे हटणार नाही. मध्ये या प्रकरणाची वाट लावलेली आहे. या प्रकरणाला व्यवस्थितरित्या त्यांनी वाट लावून सोडलेलं आहे आणि मी असं होऊ देणार नाही. या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा होईपर्यंत मी मागे सरकणार नाही. यांनी मध्ये कितीही अशा अडचणी आणू द्या, वेगळं वळण देण्यासाठी, फाटे फोडण्यासाठी, दुर्लक्ष करण्यासाठी, या प्रकरणाला विसर पाडण्यासाठी हे असे डावपेच करत असतातच. परंतु मीही पट्ट्या खंबीर आहे, मी सुद्धा मागे हटणार नाही. जीव जाईल परंतु अन्यायाच्या विरुद्ध मी लढणार, असं वक्तव्य जरांगे पाटलांनी आज केलेलं आहे. आणि नक्कीच आपण पाहतोय की बीड जिल्ह्यातील या हत्याकांडापासून जरांगे पाटलांचा आरक्षणाचा मुद्दा थोडासा कुठेतरी बाजूला डावलेला दिसतोय आणि यामध्ये खूप मोठी राजकीय खेळी सुद्धा जरांगे पाटलांना सांगताना खंत व्यक्त करताना त्यांनी सांगितलेली आहे. तर नक्कीच एकूणच या संपूर्ण वक्तव्याबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा आणि जरांगे पाटलांच्या या वक्तव्याला सहमत असाल तर नक्कीच कमेंटमध्ये प्रतिसाद कळवा. आपलं मनोगत या बीड प्रकरणावरती, या बीड जिल्ह्यामध्ये जे काही आता राजकीय घडामोडी चालू आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा भरपूर काही होतील अशी शंका निष्पन्न होते आणि जुने व्हिडिओ ऑडिओ समोर येत आहेत. नक्कीच यामध्ये नेमकं राजकारण काय चालू आहे आणि समाजकार्य कुठे, शेतकऱ्यांचा प्रश्न कुठे, हा खूप मोठा प्रश्न समोर उभा राहतोय. जरांगे पाटलांच्या या वक्तव्याबद्दल आपली प्रतिक्रिया नक्कीच कमेंटमध्ये कळवा. News Tadka Phadki channel subscribe करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.